न्याय तालुका स्तरावरील न्यायव्यवस्थेची कार्यक्षमता सुधारण्यासाठी टंकलेखक, लघुलेखकांची गरज लक्षात घेऊन सोळाशे पदांची निर्मिती करण्याच्या संदर्भाने तीन जानेवारीपर्यंत प्रगती अहवाल सादर करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने न्यायाधीश आर जी अवचट व न्यायाधीश एस ए देशमुख यांनी या प्रकरणातील अवमान याचिकेवर सुनावणी केली आहे.
या प्रकरणाची सुरुवात दोन हजार तीनमधील शेट्टी आयोगाच्या शिफारशीपासून झाली. कार्यक्षमता आणि उत्पादकता पदे वाढवणे हा होता. शेट्टी होते आयोगाच्या अहवालाने न्यायालयीन प्रक्रियेत कार्यक्षमता सुधारण्यासाठी टंकलेखक पदे निर्माण व असे कार्यान्वित करण्याची गरज अधोरेखित केली होती. या शिफारशीची अंमलबजावणी करण्यात राज्य शासन अयशस्वी झाल्याने कनिष्ठ न्यायालयाचे लघुलेखक राजेंद्र ढवळे आणि इतर तळेकर ॲडव्होकेट असोसिएशन यांच्यामार्फत औरंगाबाद खंडपीठात रिट याचिका दाखल केली. या प्रकरणात याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रज्ञा तळेकर, ॲडव्होकेट उमाकांत आवटे यांनी तर शासनाच्या वतीने सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट ए आर काळे यांनी काम पाहिले. त्यावरील सुनावणीवेळी maharashtra सरकार उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या तारखेपासून एक महिन्याच्या आत लघुलेखकांची टंकलेखकांची स्थापना करण्याचे निर्देश दिले. तसेच न्यायव्यवस्थेतील प्रत्येक न्याय अधिकाऱ्याला इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषा प्रवीण एक लघुलेखक टंकलेखक उपलब्ध करून द्यावा, असे आदेश दिले होते. या नियमांची अंमलबजावणी न केल्यामुळे मनोज नागरे, राजेंद्र ढवळे व इतर उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली आहे. दरम्यान राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयात अनुमती याचिका दाखल करत उच्च न्यायालयाच्या आदेशाला आव्हान दिले होते. शेट्टी आयोगाचा अहवाल मान्य करूनही अहवालामध्ये दिलेल्या सूचना स्वीकारण्यात सरकारची अनास्था आणि उशिरा झाल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानेही चिंता व्यक्त करत संबंधित याचिका फेटाळून लावली. या प्रकरणात आता पदनिर्मितीच्या संदर्भाचे प्रगती अहवाल सादर करावे, असे आदेश देखील दिले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.